जुन्नर सार्वत्रिक निवडणूक सात ब मधून नरेंद्र भालचंद्र तांबोळी उर्फ नंदू तांबोळी यांना त्या भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी त्यांच्या बाईटमधून व्यक्त होताना सांगितले की माझं जीवन हे संघर्षमय असून आजपर्यंत मी संघर्ष करत आलेलो आहे. जरी मला विरोधक असले तरी मी त्या विरोधकांच्या टीकेकडे लक्ष न देता मी माझ्या कामावर लक्ष देणार आहे आणि या सात ब मधील जनता मला यावेळेला नक्कीच बहुमताने निवडून देईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. पाहूयात.
जुन्नर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपण रविवार पेठमध्ये जो सात ब हा जो मतदारसंघ आहे, प्रभाग आहे, त्या प्रभागातून नरेंद्र भालचंद्र तांबोळी हे उभे आहेत. त्यांच्या प्रचाराचा झंझावात सगळ्यांना दिसतोय. तर आपण आता त्यांच्याशी या निवडणुकीच्या संदर्भात एकच दिवस राहिलेला आहे प्रचाराचा, त्यांनी कसं नियोजन केलेलं आहे उद्याचं मतदानाचं आणि त्यांना जे काही तिकीट मिळताना तो काही त्रास झाला किंवा बा काम करताना त्रास झालेला आहे त्यावर त्यांनी थोडंसं बोलावं असं आम्ही त्यांना आवाहन करतो.
धन्यवाद गायकवाड साहेब, आपल्या top news पुणेचं चॅनेलचं आणि आपल्या सहकार्यांचं मी या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये मनपूर्वक स्वागत करतो शिवजन्मभूमीमध्ये. प्रभाग प्रभागात मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार असून प्रभाग क्रमांक सात ब मध्ये मी निवडणूक लढवत आहे कमळ या चिन्हावरती आणि माझा अनुक्रमांक आहे एक आणि मी एक नंबरनीच निवडून येणार आहे, त्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही तिलमात्र शंका नाही. मला पहिलं माझ्या प्रभागाचं व्हिजन या ठिकाणी सांगायचे की मी नगरपालिकेत एक वर्ष स्वीकृत या पद नगरसेवक या पदावरती काम करत असताना जुन्नर शहरामध्ये सगळ्यात अत्यंत आत्ता जो प्रभावी प्रश्न आहे की जुन्नरला पाणी पुरवठा योजनेचा विषय महत्त्वाचा आहे, पण जुन्नर शहरामध्ये पाण्याची पाणी पुरवठा होत असताना कमी दाबाने पाणी पुरवठा आहे आणि कमी दाबाने पाणी पुरवठा असताना पाणी ही अशी निगडीत गोष्ट आहे. आपण पुरुष मंडळी ही दिवसभर बाहेर व्यस्त असतो, पण सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत आमच्या महिलांना, माता भगिनींना आणि वृद्धांना याचा त्रास होतो की पाणी जर वेळेवर नाही मिळालं तर त्याची <clears throat> त्रास जास्त होतो. त्यासाठी आमच्या कमी दाबाने पाणी पुरवठा वारली आली असेल, शंकरपुरातला काय भाग असेल, माजणातला असेल, रायरपेठेतला काय भाग असेल, या ठिकाणी एवढ्या गेल्या पाच सात वर्षामध्ये इतक्या बिल्डिंग वाढल्यात, इतक्या बिल्डिंग वाढल्यात की ज्या ठिकाणी अडीचशे तीनशे लोकांची, अडीचशे तीनशे घराची पाण्याची व्यवस्था होती त्या ठिकाणी आता साडेतीन चार हजार घरं झाली. तर मला सर्वात प्रथम ते करायचंय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जुन्नर शहरातील माझा जो प्रभाग आहे हा अत्यंत हुशार आणि अत्यंत प्रगल्भ बुद्धिवादी असा प्रभा-, प्रभाग असून या ठिकाणी या ठिकाणी आपण एकंदरीत पाहिलं तर एम पी एस सी आणि यू पी एस सीची केंद्र नाही आहेत अभ्यासिका, तर त्या मला अद्याप त्या ठिकाणी अभ्यासिका करावायची आहे. राहिला प्रश्न आपण विचारलेला, संघर्ष हा माझ्या आयुष्यामध्ये जन्मतःच जन्माला आला. दोन हजार सहा साली मी ज्यावेळेला कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवली त्याही टायमाला माझा पराभव निसटता झाला आणि दोन हजार सोळाला तर अगदी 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 निसटता पराभव झाला. आणि त्याला कारणमीमांसा जर शोधली तर जे कोणी आता म्हणत असेल की माझा मला हे लोकांना जनतेला सगळ्या गोष्टी माहीत असतात, होत असतात. प्रत्येक टायमाला मॅनेज होऊन कुठली गोष्ट होत नसती. फक्त मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना, सौ आशाताई बुचके असतील, संतोष नाना खैरे असतील, संजू भैया परदेशी असतील, रोहित परदेशी असेल, सचिन भैया खत्री असतील, निलेशजी गायकवाड असतील, या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानतो की यांनी कमळ हे चिन्ह मला मिळवून दिलं. आणि परिणामाची चिंता जो करतो, ज्याच्या पाण्या ज्याच्या अंगामध्ये पाणी असतं, माझ्या अंगामध्ये पाणी नाही, माझ्या अंगामध्ये रक्त आहे ते सळसळतंय. मी आजही ज्या ज्या उमेदीने म्हणजे ज्या सोळा वर्षी माझी जी उमेद आहे तीच उमेद माझ्यामध्ये आज आहे. आणि आजही मला माझ्या ज्या कष्टकरी महिला आहेत, ज्या बेरोजगार महिला आहेत, ज्या अत्यंत मागासलेल्या महिला आहेत, त्या महिलांचा, माझ्या भगिनींचा, माता भगिनींचा मला या ठिकाणी निश्चित विकास करायचा आहे. विकास करत असताना जर पाहिलं तर टॅगलाईन जी होती की एक कॉल <clears throat> problem solve, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. आणि याची प्रचिती माझा जो नंबर आहे nine eight six zero one three one two eight seven, मी पुन्हा एकदा सांगतो nine eight six zero one three one two eight seven हा माझा नंबर आहे. आणि हा टोल फ्री क्रमांक प्रभाग सहा मध्ये, प्रभाग सात मध्ये सर्व लोकांना मी टोल फ्री क्रमांक कधी फोन करा, किती वाजता करा, तुमच्यासाठी नरेंद्र भालचंद्र तांबोळी उर्फ नंदूभाऊ तांबोळी आपल्या सेवेसाठी कायम कायम तत्परता अशी सेवा आपल्याला देण्यासाठी उपलब्ध असेल. आणि कुठलीही म्हणजे मी माझा व्यवसाय जो दैनंदिन ठेव प्रतिनिधी आहे आणि तो दैनंदिन ठेव प्रतिनिधी व्यवसाय असताना माझा व्यवसाय फिरता आहे. मी लोकांच्या संपर्कात असणारा नेता आहे. कुठेही व्यावसायिक नाही, कुठेही माझा धंदा नाही, कुठेही काही नाही. माझं काम जनसेवा आणि जनतेचा आशीर्वाद, मतरूपी आशीर्वाद या ठिकाणी मला नक्कीच मिळणार. या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सकाळी साडेसात वाजता हा लोकशाहीचा जो उत्सव आपण मानतो त्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी या ठिकाणी भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त मतदान करावं. आणि ते मतदान करत असताना आपण एकच ध्येय ठेवलं पाहिजे की आपण निवड करणाऱ्या सर्व कार्यक्षम आहे की नाही, सत्कर्मी आहे की नाही, परत तुमचा तो तुमच्यासाठी भांडणारा आहे की नाही, का कुठे जाऊन तांडा ताटाखालचा मांजर होणार असेल. मला हे नकोय. मी स्वाभिमानी आहे, मी स्वाभिमानी आहे, मी स्वाभिमानी. माझा आत्मसन्मान मी विकलेला नाही आणि माझा सन्मान हा माझा माझा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. माझे नेते देवे नरेंद्रजी मोदी आजही पंच्याहत्तर वर्षाचे आहेत, आजही ते पहा तुम्ही, आजही एखाद्या तरुणाला लाचून लाजवतील ह्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांनी जगात नाव लिहिलेले आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, आणि ज्या आपण या ठिकाणी जन्माला आलेलो आहोत ही शिवजन्मभूमी आहे, याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि जुन्नर शहरामध्ये पहिल्यांदाच कमळ फुलवायचे, त्यामुळे लोक आहेत ना, अशी जनता ही अशी वाट पाहू नये की कमळाचं बटन आम्हाला कधी दाबायला मिळणार. आणि उद्याच्या या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसेल की कमळाचे सातही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा जास्तीत जास्त फरकाने विजयी होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
आपण तुमचं जे विजन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे. दोन वेळेला जो आपला पराभव झाला होता त्या पराभवाला कोणाला आपण जबाबदार धराल? कष्ट आपण भरपूर करताय, परंतु प्रत्येक वेळेला इलेक्शनच्या वेळेला तुम्हाला कुठंतरी माशी शिंकती आणि त्याच्यामध्ये अपयश येत आहे, त्या अपयशाला आपण कोणाला जबाबदार धरणार?
कैलासजी, काय होतं माहिती का, तुम्ही प्रश्न विचारताना अत्यंत काय होतं की मला ते असं उत्तर देता येत नाहीये, पण त्याचं उत्तर एक नाही की आता जर पाहिलं आपण की ज्यां जे एका रात्रीतून पक्ष बदलून दुसरीकडे जातात, काय होतं माहिती का कैलास सेठ, आपण दोघंही बालमैत्रीचे आहोत. विद्यार्थी परिषदेपासून आपण या विद्यार्थी परिषदेमधून आपण काम करत आहोत आणि जिथनं आपण राम ज्या राम मंदिरामधनं भरल्या इथल्या राम मंदिरामधनं आपण जनसेवेचा वारसा वारसा घेऊन पुढे निघालो, त्याच राम मंदिरामध्ये त्याच राम मंदिराच्या बाजूच्या घरामध्ये जर कधी असा विश्वासघात होत असेल, दोन्ही तिन्ही टायमाला माझ्यावरती जो अन्याय झाला याची कारणमीमांसा ही जनतेला माहिती आहे आणि येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी जनता त्यांना नक्कीच उत्तर देईल आणि या उत्तर नेहमी राम मंदिर वही बनाएंगे वही आहे. राम मंदिराचा इतिहास जर आपण पाहिला तर राम मंदिरामधनं आपण बालपणी विद्यार्थी परिषदेचं काम करत असताना तिथनंच आपण सेवेचा वारसा वारसा घेऊन पुढे निघालो. आणि मला वाटत नाही या ठिकाणी काय होतं की धोका होण्याची शक्यता जास्त असते. दोन्ही वेळेला माझ्या बाबतीमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही सांगितलं म्हणून संघर्ष हा माझ्या आयुष्यामध्ये अविरतपणे आणि त्या संघर्षाला सामर्थ्य आहे चळवळीचे, जे जे करील तयांचे, हे स्वामींचं वाक्य घेऊन मी पुढे चाललेलो आहे. त्यामुळे मला कुठल्याही संकटाला आणि कुठल्याही अपयशाला किंवा यशाला मी भारावून जाणार नाही आणि अपयशाने खचून जाणार नाही. या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एकच सांगितलं होतो, ज्यांनी ज्यांनी माझ्या कटकारस्थानी रचले असतील, रचणार असतील त्यांना उद्या येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्यांच्या नक्कीच उत्तर देईल. मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नमूद करू इच्छितो.
धन्यवाद. हे होते सात बचे उमेदवार नरेंद्र उर्फ नंदू भालचंद्र तांबोळी. त्यांच्यामध्ये निवडणूक लढवण्याचा कॉन्फिडन्स या तिसऱ्या टर्मला फार चांगला दिसतोय. पाहूया जनता त्यांच्या पारड्यामध्ये कशा पद्धतीने मतांचा जोखा टाकते. आपण आता दोन तारखेला उद्याच मतदान होणार आहे, तीन तारखेला त्याचा निकाल आहे. पाहूया विजयाची माळ कोणाच्या गळ्यामध्ये पडते. top news पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.